दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सांगोला तालुक्यातील चिनके या गावातील ग्रामस्थ या ठिकाणी खरं तर चिनके गावामधून तीन तारखेला अ, पायी प्रवास करत अ, सोलापूरमध्ये सात तारखेला पूनम गेट या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, खरं तर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्या चिनके गावामध्ये पुतळा असताना त्या ठिकाणी फक्त त्या गावात चिनके गावातील अ, बाबासाहेबांचा पुतळा काढल्यामुळं त्या ठिकाणी लॉंग मार्च करत अ, खरं तरी त्या गावातील ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांची मागणी एकच आहे, जो आमच्यावरती अन्याय केला आहे तो बाबासाहेबांचा पुतळा बसवावा, अन्यथा दोन्ही महापुरुषाचे पुतळे त्या ठिकाणी काढण्यात यावे अशी प्रतिक्रिया आपण अ, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. परंतु मोठ्या संख्येनं लहान लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत या ठिकाणी अ, या चिनके गावातील ग्रामस्थ महिला या ठिकाणी मोठ्या संख्येनं पायी प्रवास करत आलेले आहेत आणि जोपर्यंत त्यांची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत या ठिकाणी पूनम गेट समोर आंदोलन सुरूच ठेवणार अशी अ, त्यांची प्रतिक्रिया आहे. अ, कॅमेरामनसह मी तडका न्यूज मराठीसाठी नानासाहेब ननवरे.